साहेब नमस्कार.
ए गाडी जाईल ये. ए मयूर गाडी जाईल आत ये.
सॉरी.
नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार. बरं आहे ना?
बाहेर ओपन इकडे माग.
सावकाश आहे आहे.
चला आतले बाहेर चला पटकन. चला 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 पटापट.
अरे त्याला काय ते
चला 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 पटापट चला.
वायर कर ताणून मग बघतो.
चला आपण जाऊ दे.
त्याच्या आजींना जाऊ दे, आजींना जाऊ दे. तो डोकं ठेवा, डोकं.
दरवाजा बंद करा बरं का, तुम्ही बाहेर गेले.
हो, काय लक्ष द्या.
ओम नमः शिवाय.
बाबा आहेत बरं का आपले. चांगलं जरा त्रास नाही होणार नाही. नाही? आम्हाला त्रास होतोय. या, काय लक्ष?
हो सरपंच साहेब.
हो, घ्या. घ्या ना. त्यांनी घातले, तुम्ही घ्यायला म्हणता.
हो सरपंच पप्पू शेठ, ते त्यांना बोल.
बघू शेठ. हो, या ना. या ना.
नितीन शेठ, सचिन शेठ.
हा. या. हो, या.
हो सचिन, हो या.
हो अण्णा, सचिन, सचिनचा वाढदिवस सचिन.
त्यांना का माहिती आहे बोला.
सरपंच सरपंच
हो या.
ठीक आहे, द्या ना. या, याला शिकले.
सरपंच येत आपले पाहुणे आहेत. सचिन शेठ, नितीन शेठ या ना.
पिंपळवंडीच्या पिंपळेश्वराच्या मंदिरामध्ये आज आपण पाहतोय मोठी गर्दी झालेली आहे. आजचा पहिला सोमवार आहे. पहिल्या सोमवारी दर्शनासाठी या ठिकाणी रांग लागलेली आहे. अधिकाधिक लोक या ठिकाणी रांगेमध्ये उभं राहून दर्शन घेत आहेत. पिंपळेश्वराचं मंदिर अतिशय जागृत देवस्थान आहे आणि या देवस्थानाच्या दर्शनाला आपण पाहतोय खूप मोठी रांग लागलेली आहे. आता सकाळचे साधारण सव्वा अकरा वाजलेले आहेत, परंतु आपण पाहतोय की भली मोठी रांग या ठिकाणी दर्शनाला लागलेली आहे. सध्या पावसाळी वातावरण आहे, पावसाची उघडीप होते, त्यामुळे लोक सुद्धा दर्शनाला मनोभावे या ठिकाणी येत असतात आणि दर्शन घेत असतात. पिंपळेश्वर हे पिंपळवंडीतील अतिशय जागृत देवस्थान आहे. पिंपळवंडीचे आमदार शरद सोनवणे यांचं हे गाव आहे आणि त्यांच्या गावामध्ये हा यात्रेचा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. तालुक्याच्या आमदारांचं हे गाव असल्यामुळे त्याला एक विशेष महत्त्व देखील प्राप्त झालेलं आहे. तथापि या यात्रा उत्सवाला या सगळ्या गावकऱ्यांचं मोठं योगदान असतं. आजचा पहिला सोमवार असल्यामुळे आज गर्दी चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला पाहायला मिळते. तालुक्यातील आजूबाजूच्या गावातील परिसरातील लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. पिंपळवंडी हे मोठं गाव आहे आणि या गावातील परिसरातील लोक या ठिकाणी दर्शनाला अधिक संख्येने आलेले आपल्याला पाहायला मिळतात. पिंपळेश्वर हे मंदिर अतिशय जागृत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळते. खिचडीचा प्रसाद हा सगळ्यांसाठी ठेवलेला आहे. भाविकांनो या ठिकाणी या दर्शन घ्या, रांगेत दर्शन घ्या, परंतु दर्शन घेताना कोणालाही इजा होणार नाही याबाबतची काळजी घ्या अशी आपल्याला विनंती आहे. शेवटी आपण सुखी तर सगळे सुखी. या ठिकाणी पाहतोय गर्दी खूप आहे. हजारो लोकांनी आतापर्यंत दर्शन घेतलेलं आहे. सगळ्यांना विनंती आहे दर्शन घेताना स्वतःची काळजी घ्या. या ठिकाणी पाहतोय महिला मंडळी लहान मुलांना घेऊन सुद्धा दर्शनाला आलेले आहेत. देवाच्या ठिकाणी लोक विसाव्याला बसतात आणि दर्शन घेताना मनोभावे देवाची पूजा करतात. हे पिंपळेश्वरा, सगळ्या भाविकांचं कल्याण कर, सगळ्यांना साथ दे आणि बळीराजाचं कल्याण कर, अशीच अपेक्षा.